बदलापूर पूर्वेच्या सर्वात मोठ्या आणि नामांकित शाळेमध्ये चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडलेली शाळेतल्या शिपायानंच अत्याचार केल्याचा पालकांचा आरोप आहे याविरोधात आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे शाळेबाहेर पालकांची मोठी गर्दी जमली आहे बारा आणि तेरा ऑगस्टची ही घटना आहे पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत असताना तिच्या आजोबांनी तिच्या वैद्यकीय तपासणी केली असता त्यामध्ये तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे त्याचप्रमाणे आणखीन एका मुलीसोबत सुद्धा सारखाच प्रकार घडल्याची माहिती सुद्धा समोर आली अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे त्या आरोपीला मान्य न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तपास सुरू करण्यात याच प्रकरणात आता आणखी एक मोठी बातमी येते शाळेच्या मुख्याध्यापिका वर्ग शिक्षक मुलांची ने आण करणाऱ्या सेविकांना शाळेनं निलंबित केलेला आहे तसंच कंत्राटी पद्धतीनं सुरू असलेला सफाई कामगारांचा ठेकाही आता रद्द करण्यात आला आहे दरम्यान आजच्या या बंदमध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झालेत तर बदलापूर शहरातला व्यापारी संघटना रिक्षा संघटना ज्वेलर्स असोसिएशन स्कूल बस असोसिएशन यांनी सुद्धा या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे या प्रकरणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांसह चौघांना निलंबित करण्यात आलंय तर बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शितोळे यांची सुद्धा तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे त्यांच्या जागी किरण बेलवडकर यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळते या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आम आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांनी दोन दिवसांपूर्वी बदलापुर चार वर्ष दोन वी अत्याचार होता आ गए तो यहाँ सफाई कामगार ने अत्याचार किया शाए के बाहर आता नगरिक जमा जी बदलापुर प्रतिष्ठित शा नी शा पाया गले पाला गल जे आंदोलन पा पता पा, पा, है अपने नगरिक्रू के लिए आंदोलन अपन पता है प्रचंड गर्दी इतनी जमाली है शाइप गेट वही गर्दी जमाली है पुलिस ने आंदोलन सावरल जत नहीं है अपन पाउस ये जी लोटली जता कुतरी हा जी गर्दी अपनी पहा उत्फूर्त पालक ये जे शादी जमाले ही जी गर्दी है ती ज मुला न्याय दया तसे हाँ शाएजा प्रशासना दे आप राजीनामा दवा असा इतने जो आंदोलक मनने का अपन पहाता है ये महिला एक शाएस जाएगा जे पोलीस पोलिस पोलिस ही ये जे नागरिक है कुछ ही आवरता ये नहीं कैमेरा मन कृष्णा सा आजीद्वाने साम टी बदलापूर